कोकणातला पाऊस म्हटला की अशा दुथडी भरून वाहणाऱ्या नद्या, नाले आणि सर्व काही. अशा एखाद्या ओढ्याला पण मोठ्या अशा रौद्र नदीचं रूप येतं. आपल्या माझ्या काही घरच्या गावातल्या लोकांनी, मित्रांनी काही शूटिंग्स केले आणि ते त्याच्यातनं पाठवले, तर त्याचंच काहीतरी व्हिडिओ चित्रीकरण त्यांनी पाठवल्यामुळे आम्ही थोडंफार तुमच्या पुढ्यात सा हे दाखवतो आहे की अशा प्रकारे असं आता हे आचरा पूल, आचरा पार असं एक पूल आहे. तर तिथे एक नदी दुथडी भरून वाहते आणि त्याचं पाणी इतकं भारी आलं आहे की बाहेर पूर्णपणे नदी फुटली आणि तिथून बाहेर पाणी आलं आहे. अजून काही व्हिडिओ दाखवतो की ज्याच्यात नदी पूर्णपणे फुटून अगदी शेतीत पाणी घुसलं आहे. पुढे आपण पाहतोय की पाणी पूर्णपणे आतमध्ये नदी फुटून पूर्ण बाहेर आलं, म्हणजे हे जवळजवळ तीन चार पटीने नदी वाढलेली आहे आणि त्याचं पाणी बाहेर आलं आहे. आणि काही होतकरू आणि माझ्या काही मित्रांनी हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवले, आपल्या सगळ्यांपर्यंत, तर त्यांचे खूप खूप आभार. आणि असं दा बघताना मला खूप बालपण आठवतं, कारण यावेळी मी तिथे असायचो आणि हे सगळं हौर हौर इलो हौर इलो बघायला इतकं मजा वाटायची. आणि त्यानंतर चढणारे मासे आणि काय काय बऱ्याचशा गोष्टी तर ते आपल्याला आज पाहायला मिळत आहेत. पाणी आपल्याला पाहायला मिळतं इथे. हा जो भाग आपण बघतोय तो पूर्णपणे शेतीचा भाग आहे. इथे पूर्णपणे माळा मळा मळा आहे आणि ते शेती करतात आणि पूर्णपणे तो शेतीचा भाग पाण्याखाली गेलेला आहे. बऱ्याच जणांचे काही अवजारं असतील शेतीची, तीही पाण्याखाली गेली आहेत. तर इतका प्रचंड महापूर हा प्रत्येक वर्षी माझं गाव जे आहे पोयरे तो अनुभवतो. मजा येते.